सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी प्रकाशाचं, आनंदाचं, उत्सवाचं सण. या पवित्र काळात आपण घर सजवतो, दिवे लावतो, लक्ष्मी अर्चना करतो. पण आपल्याला माहिती आहे का, या दिवाळीत केलेलं काही छोटे उपाय, टोटके, अतिशय शक्तिशाली टोटके आपलं भाग्य उजळू शकतात. होय, हा उपाय भक्तीनं आणि योग्य पद्धतीनं केले तर लक्ष्मी माता स्वतः आपल्या घरात वास करतात. चला तर मग जाणून घेऊया दिवाळीचे प्रभावी टोटके, जे धन, सुख आणि शांती आणतात. धनत्रयोदशीच्या दिवशीचा मी उपाय सांगते. काय धनत्रयोदशीच्या दिवशी काय करायचं की चांदीचं किंवा कांस्याचं एक नाणं घ्यायचं, ते स्वच्छ आधी धुवून घ्यायचं पाण्याने. त्याच्यानंतर गंगाजलाने सुद्धा धुवायचं. लक्ष्मी मातेची आपण फोटो ठेवतो, त्याच्या तिथं पायाच्या तिथं आपण हे ठेवायचं. त्याला हळदी, कुंकू, थोडंसं अक्षदा, फूल, आधी आपण दिवा, धूप, दीप नैवेद्यसुद्धा ठेवायचं आणि थोडंसं साखरेचा नैवेद्य पण दाखवायचा. त्याच्यानंतर 11 वेळा ओम श्री री क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि पुढच्या हे तो दिवस तसाच ठेवायचा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते नाणं आहे तिजोरीत किंवा आपण पाकिटात ठेवायचं. ह्या उपायानं काय होतं, घरामध्ये धन टिकून राहतं आणि खर्चावर सुद्धा नियंत्रण येतं. पहाटे काय करायचं, त्या आपण दिवाळीच्या 4-5 दिवसामध्ये आपण हे कोण उपाय केलं तरी चालते. खरं तर आपण हे लक्ष्मीपूजना, लक्ष्मी अर्चनेच्या दिवशीच करायचं. एखाद्या वेळेस नाही जमले तर धनत्रयोदशी किंवा पाडवा ह्या दिवशीसुद्धा केलं तरी, भाऊबीज ह्या दिवशी केलं तरी चालतं. ह्या दिवशी काय करता आपण, पहिल्यांदा आपण उठण्याने अभ्यंग स्नान करायचं. मी आधीच सांगितलं की धनत्रयोदशी ते भाऊबीजेपर्यंत उठण्याने स्नान करायचं आपण, अभ्यंग स्नान. संध्याकाळी आपण काय करायचं, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा, तोच यमदीप. तसा तर यमदीप हा कसं कणकीचा दिवा करतात, कणकीमध्ये हळद थोडंसं टाकून कणकीचा आपण जसं पणती मातीचे राहते तसंच आपण दिवा बनवायचा आणि तिथं लावायचा ताटामध्ये. त्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वगैरे ताटामध्ये ठेवून ठेवायचा असतो. एखाद्या वेळेस आपल्याला नाही जमलं करता आलं काही वेळेच्या अभावी, तर आपण मातीची पणतीसुद्धा लावू शकतो त्या दिवशी. तसं लावायचं आणि ते मंत्रसुद्धा म्हणायचं, मृत्यूना पश्यंता दीपम दत्तम दी नर धामया. म्हणजे आपण हे संस्कृत आहे, आपण मराठीतून म्हणायचं की हे यमदेवा, माझ्या घरावर तुमची कृपा असू द्यावी आणि हा दीप तुमच्यासाठी मी लावलेला आहे आणि मनापासून नमस्कार करायचा आणि माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर तुमची कृपा असू द्यावी.
याच्यानंतर काय होतं, हे केल्यानंतर आयुष्य वाढतं, सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. लक्ष्मी अर्चना झाल्यानंतर काय करायचं, एक छोटासा उपाय आहे. थोडं काळं तीळ घ्यायचं, मोहरी, साबूत हळद म्हणजे हळदी हळकुंड घ्यायचं आणि ते लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं. यानं काय होतं की संपत्ती टिकून राहते आणि नवनवीन धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. म्हणजे आपल्याला नवीन अशा नोकरीच्या ज्याला नोकरीची आहे, नोकरी करण्यासाठी थोड्याशा हे सुद्धा नोकरी करण्याची आपल्याला संधी येतात. अमावस्येच्या रात्री अजून एक उपाय आहे. 4 कोपऱ्यामध्ये एक एक दिवा लावायचा. काय होतं, हे दिवा लावल्यानंतर दिवा काय प्रकाश देतो, प्रकाश देतो. त्याच्यानंतर अजून काय होतं की नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक शक्तिशाली एक माध्यम आहे. हे दीपदान केल्यानं काय होतं की घरामध्ये शांती, सुख आणि सौभाग्य वाढतं. आणि त्याच्यानंतर अजून एक ताटामध्ये काय करायचं, एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये सैंधा मीठ आणि घ्यायचं ताटामध्ये आणि ते आपण जिथं शयन कक्षामध्ये म्हणजे आपण जिथं झोपतो तिथं ठेवायचं आणि ते सकाळी उठल्यानंतर ते टाकून द्यायचं. आणि ह्याचे काय होतं ह्याच्याने तर हे आपले वाईट कंपनी, दृष्टदोष म्हणजे एखाद्याला दृष्ट लागलेली असेल तर ते दोष, मानसिक तणाव दूर होतो. कार्तिक महिन्यामध्येच अजून एक आपल्याला करायचं आहे, संध्याकाळी, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्याला दिवा लावायचा. तसं तर आपण 12 महिने लावायचा, पण आता वेळेच्या अभावी जर समजा होत नसेल, किमान कार्तिक महिन्यात लावायचा आणि म्हणायचा मंत्र ओम तुलसे नमा असा जप करायचा. आणि त्याच्याने काय होते, तुळशी मातेच्या आशीर्वादाने घरात आरोग्य, शांतता आणि लक्ष्मी कायम टिकून राहते. अमावस्याच्या रात्री 12 वाजता घराच्या प्रवेशद्वाराजवळ 5 लिंबू ठेवून त्याच्याभोवती 7 दिवे लावायचे आणि 11 वेळा हा मंत्र म्हणायचा, ओम श्री ह्रीं क्ली श्री सिद्ध लक्ष्मी नमा असा जप करायचा. यानं काय होतं, अचानक धनप्राप्ती म्हणजे अचानक धनलाभ होतो. अडकलेले आपल्या एखाद्या पैसे आपण कोणाला उसने दिलेले असते ते नाही मिळत असेल तर ते सुद्धा मिळतात आपल्याला. गोवर्धन पूजा अर्चना करताना आपण काय करतो, दूध, शेण, धान्य आणि तूप याचं अर्पण करायचं. आणि गोवर्धन पर्वत म्हणजे काय, निसर्गाचा आशीर्वाद. हा उपाय केल्यानंतर शेतीसाठी, पशुधन आणि निसर्गाच्या समृद्धीचे एक नातं जोडतो. दिवाळी पाडव्याच्या दिवशी मी आधीच तो व्हिडिओ केलेला आहे, तो बघा. त्याच्यामध्ये मी सांगितलेलंच आहे की पत्नीने पतीला औक्षण करायचं आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा की पतिदेवाला साखर, वेलदोडा आणि सुपारी द्यावी आणि प्रार्थना करायची, सौख्यम दीर्घायुष्यम भव असं म्हणायचं. म्हणजे हा उपाय केल्यानंतर काय होते, वैवाहिक जीवन आपलं सुख, कौटुंबिक प्रेम वाढतं. त्याच्यानंतर अजून काय, लाल कागदावर लाल शाईने लिहायचं आणि मंत्र म्हणायचा, म्हणजे लिहायचा तो आणि म्हणायचा सुद्धा, ओम ह्रीं श्री क्ली श्री लक्ष्मी नमा असा हे कागद लक्ष्मी अर्चनेनंतर आपल्या दुकानामध्ये किंवा तिजोरीत ठेवायचा. त्याच्यामुळे काय होतं की ग्राहक वाढतात, आपल्या एक व्यापारी असलं तर त्यांचे ग्राहक वाढतात, नफा वाढतो, लाभ होतो. अमावस्येच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये 7 काळे तीळ मोजून घ्यायचे आपण, 7 काळे हरभरे आणि थोडं मीठ बांधून दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं ते.
ठेवायचं. त्याच्या काय होतं त्याच्यामुळं की अडचणी कमी होतात, अचानक पैशाचा मार्ग खुलतो असं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतरचा आपण उपाय म्हणलं तर 12 वाजता लक्ष्मी अर्चनेच्या दिवशी प्रवेशद्वारावर 5 लिंब ठेवायचे, 7 ते तर मी सांगितलेलं की दिवे लिंबाच्या भोवती दिवे लावायचे. आणि त्याच्यानं काय होतं की अचानक धनप्राप्ती होते, व्यवसायामध्ये वृद्धी होते. त्याच्यानंतर 12 वाजता लक्ष्मी अर्चनेच्या दिवशी अष्टदीप लावायचे. म्हणजे अष्टदीप का लावायचे की आपल्या 4 दिशा आणि 4 उपदिशा असे म्हणून 8 दीप लावायचे. ते दिव्यामध्ये काय करायचं की थोडं साखर, धान्य, हळद असं ठेवायचं आणि मनात म्हणायचं लक्ष्मी प्रवेशम कुरु मम ग्रह स्थिरतांच देही. म्हणजे काय होते की ह्या उपायाने काय होते की लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि तिचं आर्थिक प्रगती जलद होते. म्हणजे ह्याचा अर्थ म्हणजे की आपल्या घरात लक्ष्मी देवी तुम्ही या, असंच मराठीतून अर्थ होतो याचा. लक्ष्मी अर्चने दिवशी 7 तीळ आणि 1 साबूत हळद, म्हणजे साबूत हळद म्हणजे हळकुंड, लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायची. काही कामात अडथळे आले येत असतील किंवा पैसा टिकत नसेल, हा उपाय फलदायी आहे त्याच्यासाठी. आणि तोटक्याचा अर्थ म्हणजे काही जादू नाही, एक भक्ती आहे आणि भक्तीमध्येच शक्ती असते. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याला काय होतं, तुळशीच्या कुंडीत आपला तुळशीचा कुंडा किंवा तुळशी वृंदावन असतं, त्याच्यामध्ये काय करायचं, तूप, साखर, वेलदोड्याचं पाणी अर्पण करायचं आणि तुळशी मातेला म्हणायचं शुभम करोतु लक्ष्मीपदे तुलसी नमा. याने काय होतं, घरातील ऊर्जा शुद्ध होते आणि भाग्य खुलतं. अमावस्याच्या दिवशी घराच्या मध्यभागी 11 दिव्याचं वर्तुळ करायचं. वर्तुळ म्हणजे गोल, आणि त्याच्यामध्ये आपण लक्ष्मी मातेचं फोटो, मूर्ती, चित्र काय जे आपल्याकडे उपलब्ध आहे ते ठेवायचं आणि 11 वेळा जप करायचा. ओम श्री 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 महालक्ष्मी नमः. दिवे विजेपर्यंत शांतपणे बसून राहायचं आणि हा जप करायचा. हा काय होतं त्याच्याने की वाईट शक्ती, दृष्टदोष म्हणजे एकाला दृष्ट लागलेली असेल, अशुभतासुद्धा दूर होते. दिवाळीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे एक तांब्याचं भांडं ठेवायचं. पाणी स्वच्छ भरले, त्यात स्वच्छ पाणी, एक नाणं, काही धान्याचे दाणे टाकायचे, धान्य म्हणजे तांदूळ टाकायचे आणि दिवा लावायचा आणि म्हणायचं, दिवा उदबत्ती लावायचा आणि म्हणायचं जलम धनस्य वाहम भव. याने काय होतं की आर्थिक प्रवाह अखंड राहतो. दिवाळीच्या संध्याकाळी घरातील सर्व सदस्याच्या डोक्यावरून म्हणजे आपल्या घरात किंवा आजारी असलं कोणी किंवा सगळ्या सदस्यावरून सुद्धा आपण लाल मिरच्या, 7 काळे हरभरे डोक्यावरून फिरवायचं आणि ते नंतर आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचं. हा उपाय केल्यानं काय होतं की म्हणजे नदीमध्ये ते टाकून द्यायचं, नदीमध्ये किंवा तलावामध्ये. त्याच्यानं काय होतं की आपल्याला अडथळे दूर होतात, दृष्टदोष कमी होतो, एखादा आजार असला कोणाला तर तो सुद्धा कमी होतो. कार्तिक महिन्यामध्ये दररोज तुळशीपुढे सकाळ आणि संध्याकाळी दीपदान करायचं. हे केल्यानं काय होतं, हे काही परंपरा तर आहेच आहे, पण आत्मशुद्धीचं साधनसुद्धा आहे. दररोज एकचा एक छोटा दीप आपल्या आयुष्यातला मोठा उजेड देतो. दिवाळी म्हणजे फक्त दिव्याचा सण, म्हणजे दिवाळी खरं तर हा दिव्याचा सण आहे.
त्याच्याबरोबरच आत्मप्रकाशाचा सुद्धा उत्सव आहे. हे टोटके आपण भक्तीने केले, घरामध्ये लक्ष्मी, आरोग्य आणि आनंद याचं आगमन नक्की होतं. म्हणून या दिवाळीत फक्त घरच नाही तर मनही उजळावा. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, भक्ती, अशुभतेचे एक प्रतीक आहे. या पवित्र काळात आपण केलेले हे टोटके म्हणजे उपाय धनप्राप्ती तर करतातच, पण नशीबसुद्धा बदलण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत व नशीबसुद्धा आपलं बदलतं. भक्ती आणि निष्ठेने केलेले उपाय नेहमी फलदायी ठरतात. म्हणजे आपण हे विश्वासानं करायला पाहिजे. कोणती ह्या जे आयुष्यामध्ये भाग्य, यश, शांतीचं दारसुद्धा उघडतात. टोटके म्हणजे केवळ अंधश्रद्धा नाही, तर भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा संगम आहे. जेव्हा आपण निसर्ग, देवता आणि स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा सृष्टीही आपल्यासाठी मार्ग उघडते. ही दिवाळी आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, संपन्नता आणि सकारात्मकता घेऊन येते. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. शुभ दीपावली.